जनतेच्या हक्काचा बुलंद आवाज.
सोमवार दिनांक दोन सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी मुरबाड तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीने महामहिम राज्यपाल यांना मुरबाड तालुका तहसीलदार यांच्यामार्फत शिवद्रोही सरकारमधील भ्रष्टाचाराचे शिरोमणी व खोटा शिल्पकार जयदीप आपटेवर देशद्रोहाची कार्यवाही करावी अशा आशयाचे निवेदन मुरबाड काँग्रेस कमिटीचे तालुकाध्यक्ष चेतनसिंह पवार यांच्या नेतृत्वात व किसान काँग्रेसचे प्रदेश सचिव तुकाराम ठाकरे, युवक तालुकाध्यक्ष धनाजी बांगर, महिला तालुकाध्यक्ष संध्या कदम, तालुका सचिव भगवान तारमळे, विभाग प्रमुख खोपिवली वसंत कराळे, ओबीसी तालुका उपाध्यक्ष प्रकाश पवार, युवक तालुका उपाध्यक्ष अमोल चोरघे, तालुका पदाधिकारी दिलीप ठाकरे, समीर कराळे आदी पदाधिकाऱ्यांच्या प्रमुख उपस्थितीत दिले. राज्यातल्या महाभ्रष्ट युती सरकारने राज्याला काळीमा फासण्याचा विडाच उचलला आहे. त्याचा परिपाक म्हणजे राज्यात प्रचंड भ्रष्टाचार बोकाळला आहे. त्या अनुषंगाने कमिशन द्या आणि टेंडर घ्या हे एकच धोरण राज्यात सुरू असून शिवद्रोही युती सरकारच्या कमिशनखोरीने महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकालाही सोडले नाही, असे प्रतिपादन तुकाराम ठाकरे यांनी केले आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाने राजकारण करून प्रत्येक निवडणुकीत मते मागणाऱ्या शिवद्रोही भाजपा सरकारने त्यांच्या पुतळ्याच्या कामात भ्रष्टाचार करून महाराजांचा मोठा अवमान केला आहे. याविरोधात राज्यभरातील जनतेच्या मनामध्ये प्रचंड संताप, त्याचा निषेध म्हणून शिवद्रोही सरकारमधील भ्रष्टाचाराचे शिरोमणी व खोटे शिल्पकार जयदीप आपटेवर देशद्रोहाची कार्यवाही तात्काळ करावी ही मागणी तमाम मुरबाडवासियांच्या वतीने चेतनसिंह पवार यांनी केली आहे.
धिक्कार असो, धिक्कार असो. या आजच्या निषेधा आजच्या या विषयाच्या अनुषंगानं आज मालवण या ठिकाणी जी घटना झालेली आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचा जो पुतळा आहे तो फक्त आठ महिन्यामध्ये भ्रष्टाचाराचं शिरोमणी असलेल्या या शिवद्रोही सरकारच्या त्या ठिकाणी भ्रष्टाचारी वृत्तीमुळे या ठिकाणी कुठल्या कामामध्ये त्या ठिकाणी आपण कमिशन खोरगिरी केली पाहिजे, कुठल्या कामामध्ये आपण त्या ठिकाणी आपलं सामाजिक आपलं नैतिक त्या ठिकाणी कर्तव्य पार पाडलं पाहिजे याची भूमिका त्या ठिकाणी नसलेल्या शून्य सरकारच्या विरुद्ध या ठिकाणी मुरबाड तालुक्याच्या वतीनं आम्ही या ठिकाणी निषेध त्या ठिकाणी व्यक्त केला आणि तहसीलदार कार्यालयामध्ये त्या ठिकाणी आम्ही निवेदन दिलेलं आहे तहसीलदारांना. आज या माध्यमातून जे याच्यामध्ये जबाबदार असलेले लोक आहेत त्याच्यामध्ये या शिवद्रोही भ्रष्टाचाराचे शिरोमणी असलेले मुख्यमंत्री असतील, दोन्ही उपमुख्यमंत्री असतील, त्यांचं मंत्रिमंडळ असेल आणि मालवणचे पालकमंत्री त्याच्यामध्ये कंत्राटदार असेल जयदीप आपटे खोटा शिल्पकार ज्याच्याकडे कुठल्याही पद्धतीची डिग्री नाही, असे सगळे आरोपींना त्या ठिकाणी देशद्रोहाची या ठिकाणी कारवाई झाली पाहिजे अशी भूमिका आम्ही त्या ठिकाणी मांडलेली आहे की जेणेकरून छत्रपती शिवाजी महाराज हे महाराष्ट्राचे नव्हे तर देशाचे त्या ठिकाणी आयकॉन आहेत आणि त्यांच्या कामामध्ये जर भ्रष्टाचार होत असेल ती संबंध महाराष्ट्राची नव्हे तर देशाची त्या ठिकाणी मानहानीची गोष्ट आहे. त्यामुळे त्यांच्यावर देशद्रोहाअंतर्गतच त्या ठिकाणी कारवाई झाली पाहिजे अशी भूमिका या ठिकाणी आम्ही मुरबाड तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीनं त्या ठिकाणी केलेली आहे. धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो.